सातारा लोकसभा मतदारसंघ म्हटलं की उदयनराजे तर आठवतात, त्यातही आठवतो तो म्हणजे अभिजित. पण अभिजित म्हणजे कोण? डॉक्टर अभिजित बिचुकले. हा डॉक्टर अभिजित आज आपल्या लोकवृत्तमध्ये आहे आणि तो त्यांनी आज जाहीर केलेला आहे की 19 तारखेला तो त्याचा फॉर्म भरणार आहे लोकसभेसाठी. अभिजित, लोकवृत्तमध्ये स्वागत. काय सांगशील?
सर्वप्रथम सर्वांना सांगावं वाटतं मला की सुजितनं ज्या वेळेला लोकवृत्त हा चॅनल इलेक्ट्रॉनिक्स मीडियामध्ये आणला तेव्हापासून आम्ही दोघं एकत्र आहोत. आणि डॉक्टर आदिती गोवित्रीकरांना मी माझ्या एका फंक्शनसाठी बोलवलं होतं, त्यावेळेला इथल्या मीडियाला असं वाटलं की विश्वसुंदरी येणार नाही. आणि आमची जी मैत्री होती, तो DG कॉलेजला, मी LBSला, मी सुजितला सांगितलं मी आणतोय आणि त्यानं ते कव्हरेज केलं होतं. ते कव्हरेज आदिती गोवित्रीकरांचं फक्त सुजितकडंच आहे, ते कुणाकडेही नाही. आज त्याला 25 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यामुळं आमच्या चॅनलवरती बोलताना आम्ही दिलखुलास बोलत असतो मित्र म्हणून. तर येण्याप्रमाणे जसं सुजित म्हणाला की छत्रपती उदयनराजे भोसले सातारा लोकसभा म्हटलं की आठवतात, अगदी बरोबर. त्यांच्या जोडीला त्यांच्या कागदोपत्री विरोधात अभिजित बिचुकले हेच नाव 2004 सालापासून आजपर्यंत टिकलं. कुठलेही पक्ष असलं, आपलं कुठल्या पक्षाबद्दल बोलायचं नाही आहे. त्यांनी उमेदवार बदलले, त्यांना उमेदवारसुद्धा मिळत नाहीत. पण सातारकर जनतेला मला एक सांगावं असं वाटतं की तुमच्या विकासासाठी, तुमच्या तरुण पिढींच्या संपूर्ण विकासासाठी, तरुण मुलांना नोकऱ्या नाही आहेत, तिथं IT park तर खूप मोठी गोष्ट आहे. आमच्या इथं MIDCमध्ये MIDC बंद झालेल्या आहेत. अभिजित बिचुकले गेली 20 वर्ष लढतोय, तर लोकशाहीचा आदर ठेवून बाबासाहेबांनी दिलेला अधिकार वापरून तुम्ही या वेळेला मला विजयी करा. माझ्यासारखा माणूस हा संसदेत पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव संसद भवनला द्या. अरबी समुद्रातील स्मारकाला छत्रपतींच्या एक वीटसुद्धा नरेंद्र मोदींनी लावली नाही, म्हणजे छत्रपतींचा इतका मोठा अपमान झालेला आहे. मी फक्त लोकांसाठी माझा त्याग करतोय. आत्ताच एक मोठा चॅनल मला घेऊन महाराष्ट्रामध्ये एक मोठा शो करणार होतं आणि त्यांना लक्षात आलं की मी उमेदवार आहे, म्हणजे मी तो शोसुद्धा तुमच्यासाठी सोडला. सातारकरांनो, तुम्ही जागृत व्हा. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही पाठीमागं उदयनराजेंचा पराजय केला होता, आता माझा विजय करा. 20 वर्षाचं
अभिजित, विजन फार मोठं विजन तू 2004 पासून, म्हणजे तू सांगतो की ही 30-30 घराणी आहेत, 30-30 घराणी कायम महाराष्ट्रावरती राज्य करतात, परंतु त्याचा कायम म्हणणं असं आलेलं आहे की अभिजित बिचुकलेला एकदा संधी द्यावी. तर अभिजित बिचुकले यांना थोडक्यात सांगायचं की एक 2-3 ओळीमध्ये आपण काय सांगाल की का संधी द्यावी सातारकरांनी तुला?
सातारकरांनी दिलीच पाहिजे, कारण वैचारिक वारस आहे मी राजगादीचा.
ज्या काही मी गोष्टी केल्या ते मी मनगटानं केल्या आणि त्या मनगटाने केलेल्या गोष्टी सातारकर म्हणून साताऱ्याच्या पत्त्यावरती पडल्या. बस, साताऱ्याचं नाव जर मोठं होतं आहे तर तिथं अभिजित बिचुकलेनं नाव मोठं केलं हे विसरून चालणार नाही. गेल्या निवडणुकांमध्ये माझ्या बिग बॉसच्या काळामध्ये काही अडचणी माझ्या जीवनामध्ये निर्माण झाल्या. ओके, कुणी केल्या, कशासाठी केल्या, एवढं सगळं हे राहू द्या. सर्वात महत्त्वाचं, महाराष्ट्र राज्यातले वैचारिक वारस आम्ही छत्रपतींचे आहोत. त्यामुळं इथून पुढं मला महाराष्ट्र राज्यामध्ये सौभाग्यवती अलंकृताजी बिचुकले यांना मुख्यमंत्री जर सातारकरांना बघायचं असेल आणि लेडी मुख्यमंत्री करण्याचा मान साताऱ्याला पटकवायचा असेल तर अभिजित बिचुकले आत्ता खासदार होणं गरजेचं आहे, ना की शशिकांत शिंदे, ना की आमचे उदयनदादा.
अतिशय रोखठोक असं मुलाखत अभिजितने आपल्याला दिलेली आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे वैचारिक वारसदार म्हणून सातारकरांनी निवडून द्यावं असं आवाहन डॉक्टर अभिजित बिचुकले यांनी आज आपल्याला केलेलं आहे. अभिजित, धन्यवाद.
धन्यवाद.